viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वांग्याचं भरीत करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात थेंबभर तेल टाकून घेऊया. त्यातच वांगं आहे ते दोन मधनं भाग करून के भाग करून घेतलं आहे, म्हणजे किडलेलं बिडलेलं असलं तर बघून घ्यायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवून वांगं व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, परत एकदा वांगं पलटी मारून घेऊया, म्हणजे दुसरीकडनं दुसरी साईडकडनं पण छानपैकी भाजून होईल. परत एकदा पलटी मारून परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर व्यवस्थित असं सर्वीकडनं व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर वांगं भाजून झाले, त्याला आपण काढून घेऊया आणि त्याची सालं सर्व काढून घेऊया. जरासं गार झालं की त्याचे साल काढून व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं. त्यातच आपण कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो आहे ते बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया. परत व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. आता त्याला आपण जरा फोडणी टाकूया. तर जरासं तेल घेतले, तेल छान तापलं की त्यात मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की त्यातच जरासं आलं लसूण आहे ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा. त्यातच एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवी टाकूया. आता वांगं आपण सर्व कुस्करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. आता दोन मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊया. भरीतमध्ये सर्व वस्तू लई भाजायची नाही, दोन मिनटं खाली परतून घ्यायचं. मग रेडी झालं आहे आपलं भरीत. त्याला भाकरीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.